आजारी असल्यानंतर डॉक्टर आपल्याला एक चिठ्ठी लिहून देतात, गोळ्या लिहून देतात, ह्या सहा घ्या, ह्या सहा घ्या आणि ह्या सहा घ्या. आपण मेडिकलवाल्याकडे जातो आणि त्याला चिठ्ठी देतो आणि चिठ्ठी दिल्यानंतर मात्र काय म्हणतो, तीन तीनच द्या, बाकीचे परत घेऊन जातो. स्वतःच्या शरीराची काळजी घेत असताना आपण त्याचा विचार करत नाही, पण अंधश्रद्धेच्या माध्यमातून आपण जे जे विधी करतो त्या विधीला मात्र 100 सांगितले असेल तर 5 जास्त घेतो. घेतो का नाही? विचार करा. नारायण नागबळी महाकाल सर्प विधी पाठीमागं संभाजी ब्रिगेडने त्यांचं रेकॉर्ड काढलं. एक व्यक्ती एका दिवसाला 1.5 ते 2 लाख रुपये कमवतो विधी करून. आणि आपला बहुजन समाज इकडं शेरडा कोंबड्या विकून पैसे घेऊन जातोय आणि तिकडं त्या ठिकाणी पैसे भरतो आणि मोकळा होऊन माघारी येतो. खरंच आपण त्यामध्ये व्यवस्थित बरे होतो का? हे मानसिक समाधान असतं, लक्षात घ्या. फुले शाहू आणि आंबेडकरांच्या विचारानं प्रभावित झालेली एक महिला आहे आणि दुसरी महिला जी अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेली आहे. ही फुले शाहू आंबेडकर विचारानं प्रभावित झालेली महिला त्या अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेल्या महिलेला सांगते या, बुद्ध शाहू भीमराव फुले, बुद्ध शाहू भीमराव फुले या भूमीवरी जन्मले. बुद्ध शाहू भीमराव फुले या भूमीवरी जन्मले. त्यांनी शिक्षण केले खुले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी शिक्षण केले खुले ग शेजारीन सखे बाई. बुद्ध शाहू भीमराव फुले या भूमीवरी जन्मले. बुद्ध शाहू भीमराव फुले या भूमीवरी जन्मले. त्यांनी शिक्षण केले खुले ग शेजारीन सखे बाई. देवाच्या नावावर जे करती छुमंतर, देवाच्या नावावर जे करती छुमंतर, ते भरती आपले घर ग शेजारीन सखे बाई. ते भरती आपले घर ग शेजारीन सखे बाई. देवांगात आल्यावर लागतो दारू गांजा भरपूर. देव अंगात आल्यावर लागतो दारू गांजा भरपूर. गंड दोर खर्च नंतर ग शेजारीन सखे बाई. गंड दोर खर्च नंतर ग शेजारीन सखे बाई. देव अंगातला बडबड मान हलून येतीत उड. देव अंगातला बडबड मान हलून येतीत उड. मागतो बकर कोंबड ग शेजारीन सखे बाई. मागतो बकर कोंबड ग शेजारीन सखे बाई.
त्या भीमरायानं दिला एक जीवन मार्ग भला, त्या तथागतानं दिला एक जीवन मार्ग भला. पंचशील तारीन तुला ग शेजारीन सखे बाई, फक्त पंचशील तारीन तुला ग शेजारीन सखे बाई. हा उपदेश आमच्या संतांनी, आमच्या महापुरुषांनी, आमच्या महामानवांनी आम्हाला दिलाय. बघा, गौतम.